अध्याय ५. वेताळावर जयप्राप्ती. मच्छिंद्रनाथांनी हिंगुला देवीचे दर्शन घेतले. देवीचे दिव्य दर्शन घेताना त्यांचे हृदय भरभरून आले. त्यानंतर ते एका अरण्यात गेले. ते अरण्य अतिशय घनदाट होते. त्या अरण्याचे नाव होते बारमल्हार. त्यांनी त्या घनदाट अरण्यातच विश्रांती घेणे पसंत केले. त्यामुळे ते तेथे झोपले. त्यांना अचानक एक भयानक मोठा आवाज कानी पडला. या आवाजामुळे ते सावध झाले. अनेक दिवट्या पण त्यांना दिसल्या. मच्छिंद्रनाथांच्या मनात आले की भूतावळ नक्कीच उठलेली आहे. त्यामुळे आपण आपल्याजवळ असण्याच्या सामर्थ्याने त्यांना प्रसन्न करून घेऊया. त्यानंतर त्यांनी स्पर्शास्त्राची योजना आखली. हे स्पर्शाख मच्छिंद्रनाथांना अंबामातेकडून प्रसादरूपाने मिळालेले होते. त्या दिव्य अत्रामुळे सर्व भूतावळ जिथल्या तिथे अडकून राहिली. त्यांच्या सर्व हालचाली बंद झाल्या. ती सर्वच्या सर्व कराळ विक्राळ भूते एकाच ठिकाणी खंदन राहिली होती. या सर्व गोष्टींमुळे ती भूते वेताळाला भेटू शकली नाही. अजूनपर्यंत भूते नेहमीप्रमाणे भेटावयास का आली नाही, असा प्रश्न वेताळाच्या मनात उपस्थित झाला. इकडून तिकडून येरझारा घालू लागला. दुसन्या भूतांकानिफनाथ बादम्या भेली शे आली नाही याची चौकशी करण्यासाठी फविले वेताळाची आज्ञा शिरोधार्य मानून 5-6 भूते चौकशी कराव्यास निघाली. अरण्यात आल्यानंतर त्यांनी भूतांची गंमत पाहिली. त्यांच्यापैकी एकाने हळूच त्या भूतांजवळ जाऊन विचारले की हा सर्व पराक्रम कोणी केला आहे? अडकून बसलेल्या सर्व भूतांनी सर्व हकीकत सांगितली. त्या दुसऱ्या भूतांनी त्या सिद्धयोगी पुरुषाची शोधाशोध करण्यास सुरुवात केली. अरण्यात त्यांना मच्छिंद्रनाथ दिसले. त्यांच्या चेहऱ्यावर सूर्यासारखे तेज होते आणि हनुमानाप्रमाणे सुंदर शरीरयष्टी होती. ती भूते मच्छिंद्रनाथांजवळ गेली व त्यांच्याजवळ त्यांनी प्रार्थना केली की हे योगीराज, हे ज्ञानीराज, ही सर्वच्या सर्व भूते पतित आहेत, त्यामुळे तुम्ही यांना सोडून द्या. त्यानंतर ती आपल्या कामास प्रयाण करतील. मच्छिंद्रनाथांना त्या दुसऱ्या भूतांबद्दल जरा कुतूहलच वाटले. त्यांनी त्या भूतांना विचारले, ही सर्वच्या सर्व भूते जमिनीला एखाद्या वृक्षाच्या मुळाप्रमाणे खिळून राहिलेली असता तुम्ही मुक्त वावर कसा करत आहात? स्पर्शाचा प्रभाव तुमच्यावर कसा बरे पडला नाही? ती भूते म्हणाली, हे जती, ही खिळून बसलेली भूते नियमितपणे वेताळास भेटाव्यास येतात. नेमकी ती आजच आली नाही. त्याचा शोध घेण्यासाठी आम्हाला वेताळाने येथे धाडले आहे. तरी कृपया यांची सुटका करावी, म्हणजे ती सर्वजण नित्यक्रमाप्रमाणे वेताळास नमस्कार करण्यासाठी जातील. मच्छिंद्रनाथ त्या भूतांना म्हणाले, कोण आहे तो तुमचा वेताळ? त्याला जाऊन सांगा की भूते आज की तुझ्याकडे येणार नाही. मी त्या भूतांना मुळीच सोडणार नाही. मला या भूतांधारे त्या वेताळाचे सामर्थ्य तरी पाहायला मिनेह मोठा आला आहे शक्तिवान. त्याला म्हणावे, हिंमत असेल कये माझ्याशी युद्ध करायला. हा निरोप ऐकून ती सर्व भूते वेताळाकडे गेली. वेताळाठा तिथल्या परिस्थितीबद्दल सर्व कल्पना दिली.
तसाच निरोप सुद्धा सांगितला. निरोप ऐकल्यावर वेताळाचे डोळे रागाने लालेलाल झाले. तो सिंहाप्रमाणे चवताबून उठला. त्याने मच्छिंद्रनाथांशी युद्ध करण्यासाठी सर्व देशातील भूतांना येण्याची आज्ञा दिली. सर्व भूते आली. त्यांना सर्व काही कल्पना दिली. त्यानंतर वेताळ आपल्या प्रचंड भूतसैन्यासह शर्भतीरी आला. तेथे त्या सर्व भूतांनी आपापले खेळ खेळून गोंधळ माजविला. मच्छिंद्रनाथांनी या सर्वाची खोड मोडण्याचे उरविले. त्यांनी भस्मावर मंत्रप्रयोग करून ते भस्म ठेवले व भस्मसामध्य पाहू लागले. त्यानंतर त्यांनी वज्रमंत्राचा उपयोग करून एकरेघ ओढली व मस्तकावर वज्रशक्ती धरली. या वज्ञशक्तीची प्रभाव प्रचंड होता. या वज्रशक्तीमुळे भूतांना मच्छिंद्रनाथा जवळ जाता येईना. यामुळे सर्व भूतसेना रागाने लालबुद इझाल. त्यांनी मोठमोठे विशाल वृक्ष, विशाल पर्वत मच्छिंद्रनाथांवर एखाद्या चेंडूप्रमाणे टाकण्यास सुरुवात केली, पण मच्छिनाथांवर कशाचाच प्रभाव पडला नाही. मच्छिंद्रनाथ शांतपणे उभे होते. शांतपणे उभे राहून भूतांचा सर्व खेळ आनंदाने हसतहसत पाहत होते. यामुळे भूते आणखून चवताळली. त्यांनी आपल्याकडील सर्व शस्त्रास्त्रांचा मच्छिंद्रनाथांवर वापर करून पाहिला, पण सर्व काही व्यर्थ गेले. अशा या दिव्य अवतारी पुरुषावर भूतांचा प्रभाव काय पडणार बरे? मच्छिंद्रनाथांनी सर्व भूतांना एका जागी बंदिस्त करून टाकले. त्याच वेळी पिशाचांच्या अष्टनायकांपैकी समनायक मच्छिंद्रनाथांचे पाय जोरजोरात ओढण्याचा प्रयत्न करू लागले. ते सप्तनायक म्हणजे झोटिंग, खेलवा, बावरा, भम्मदा, मुंजा, महिषासूर व धुळोवान होत. या समनायकांकडे अफाट सामर्थ्य होते. मच्छिंद्रनाथांनी सावधान होऊन सर्व दिशांना वज्ञास्त्र पाठविले व दानवास्त्राचा वापर करून सप्त दानवांची निर्मिती केली. हे सात दानव कोण होते बरे? मुदू, कुभक, मरू, मलिमळ, त्रिपुर, मुचकुंद होय. या सप्तदानवांमध्ये व त्या सप्तपिशाच नायकांमध्ये घनघोर युद्ध झाले. संपूर्ण एक दिवस हे घनघोर युद्ध सुरू होते. त्या सप्तदानवांची थोरवी काय वर्णावी. त्यांनी त्या सात भूतनायकांना अतिशय विदीर्ण केले, त्यांना अर्धमेले केले. त्यामुळे ते सप्त भूतनायक अहिष्य झाले. वेताळाचा अभिमान तरीसुद्धा काही केल्या कमी होत नव्हता. त्यामुळे मच्छिंद्रनाथांनी वासवशक्तीचा वापर करून वेताळास बेशुद्ध केले. वेताळ पण युद्ध करून दमला होता. त्याची सर्व झाली होती. त्यामुळे तो मच्छिंद्रनाथांना शरण गेला. वेताळासमवेत सर्व भूतनायकांनी प्रथम क्षमा मागितली व नेतर प्रार्थना केली. है योगीराज, दोन आमचे प्राण हरण करू नकोस, आम्हा सर्वांना प्राणदान दे. मच्छिंद्रनाथाजकामच्या सर्वाचे प्राण वाचवलेस तर तुझ्या कीर्तीचा सुगंध फुलाचा सुगंध वारा जसा सर्वत्र पसरवतो तसा आम्ही पसरवू. तुझ्या यशाची यथोगाथा सर्वत्र पसरवू. भयभीत करण्याच्या यमदेवाजवळ यमदूत आहे. जगाचे ज्याप्रमाणे सर्वांना पालन पोषण करण्याच्या लक्ष्मीपती श्रीहरी विष्णूच बळ विष्णुदूत आहे, त्याचप्रमाणे आम्ही तुझे दूत बनून राहू. तुम्ही सांगाल ती आज्ञा शिरोधार्य मानून वागू.
मच्छिंद्रनाथांनी भूतांची ती विनंती मान्य केली व शाबरीविदेच्या कवित्वाबद्दल सांगितले, त्यातील मंत्रान्वयत सांगितले व तो मंत्रपाठ करण्यास सांगितले. त्यानंतर सुभूतांना वश करून विमुक्त अलाने त्यांना मोकळे केले. मोकळे झाल्यानंतर योगीराज मच्छिंद्रनाथ की जय असा जय जयकार करीत मच्छिंद्रनाथांना सर्वांनी साष्टांग नमस्कार केला.